जिल्ह्यातील रुग्णालयांसाठी आवश्यक पद, मान्यता व प्रक्रिया निश्चितपणे पूर्ण केली जाईल. आवश्यक सुविधांसाठी निधी कमी पडू देणार नाही. तथापि गरीब व गरजू व्यक्तींना स्थानिक पातळीवर उपचार उपलब्ध करून देण्यासाठी ग्रामीण आरोग्य यंत्रणा सदैव सुसज्ज असली पाहिजे. त्यासाठी केंद्र व राज्य शासनाच्या सर्व योजनांची प्रभावी अंमलबजावणी व्हावी, असे प्रतिपादन राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांनी आज केले आहे. आरोग्यमंत्री आंबेडकर यांच्या उपस्थितीत जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणेची बैठक जिल्हाधिकारी कार्यालयात संपन्न झाली. त्यावेळी ते बोलत होते. आमदार रणधीर सावरकर, आमदार प्रकाश भारसाकळे, अमोल मिटकरी, जिल्हाधिकारी वर्षा मीना, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अनिता मेश्राम, माजी आमदार गोपीकिशन बाजोरिया, माजी आमदार नारायणराव गव्हाणकर, आरोग्य उपसंचालक डॉक्टर वाघचौरे, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर आरती कुलवाल, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर बळीराम गाडवे आदी उपस्थित होते. मंत्री आंबेडकर म्हणाले की ग्रामीण भागातील रुग्णालयांमध्ये सर्पदंशावरील लस, औषधे उपलब्ध असतानाही रुग्णांना शहरात यावे लागते अशा तक्रारी आहे. रुग्णांसाठी ज्या सुविधा शासनाने करून दिल्या त्या गरजूपर्यंत पोहोचल्या पाहिजे. गर्भलिंग निदानाबाबत कठोर कायदे असताना असे प्रकार घडत असल्याच्याही तक्रारी आहे. तसे होत असल्यास कठोर कारवाई करावी. पथकांनी अचानक तपासण्या कराव्या, तपासण्यांची संख्या वाढवावी, मात्र असा प्रकार कुठेही घडता कामा नये असे निर्देशही त्यांनी दिले. जिल्ह्यात ट्रामा केअर सेंटर नाही, त्यासाठी आवश्यक प्रस्ताव द्यावा, ते पूर्ण होण्यासाठी निश्चितपणे सहकार्य करू. आयुष्यमान भारत योजनेसारख्या विनामूल्य उपचार उपलब्ध करून देणाऱ्या योजना गरिबांपर्यंत पोहोचवा. अधिकाधिक रुग्णालयांचा समावेश करा. लोकप्रतिनिधींच्या सूचना अंमलात आणून कामाची त्यांना वेळोवेळी माहिती द्यावी व प्राथमिक आरोग्य केंद्रे अधिक सुसज्ज राहतील यासाठी सदोदित प्रयत्न करण्याचे निर्देश त्यांनी दिले. रुग्णालयामधील अस्वच्छतेबाबतही तक्रारी आहेत, त्यात तात्काळ सुधारणा करावी, जबाबदार संबंधितास समज द्यावी. त्याबाबत पुन्हा तक्रारी आल्यास कुणाचाही मुलाहिजा ठेवला जाणार नाही असा इशाराही त्यांनी यावेळी दिला. शिवापूर येथील रुग्णालय इमारतीची पाहणीही त्यांनी केली.
कलेक्टरना आणि यांना सांगितलं की बाबा तुमच्या पातळीवरती ते सगळे तपासणी वाढवा. कारण काय झालं की आता मुलींचं प्रमाण कमी झालेलं आहे आणि त्याला कारण असं आहे की हे जे सगळे प्रमाण वाढलं त्याचा खूप मोठा गंभीर विषय आहे. तर मला वाटतं मॅडम आपण रिव्ह्यू घ्या त्याचा. SP आणि आपण सगळ्यांनी म्हणजे त्यांना बरोबर त्यांच्याशी सोशल ॲक्टिव्हिस्ट NGOs आहेत काय?
सगळ्या जिल्ह्यांना कमिटी आहे आणि
आहेत का? कोण आहेत आता? तुम्ही तर नवीनच आलात, मला वाटतं मे बी तुम्हाला काही
नाही मॅडम, पहिले DD ऑफिसला होत्या, आता कालच ऑर्डर आली.
माझं म्हणणं नंतर लोकप्रतिनिधी आणि सगळ्यांचा समन्वय पाहिजे, नाही तर मग फॉर्मॅलिटीवरती होईल. आणि कलेक्टरांना आणि SPना माझ्या सूचना काय आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये या योजनेची PCPNDTचं हे जे काय काम आहे ते प्रभावीपणाने व्हायला पाहिजे. आपल्याकडनं विशेषतः पोलिसांकडनं जरा टाळाटाळ होते, म्हणजे त्यांना बरोबर जाताना कदाचित जरा त्यांना ते फावल्या वेळातला उद्योग वाटतोय, पण नाही आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आणि अतिशय आवश्यक काम आहे.
प्रायव्हेट होती तुमची बोर्डाची आणि मग रेफर होतं.
काढणं
ते बैठक 8 दिवसातून झाली पाहिजे.
सर, प्रायव्हेटमध्ये 15 आणि त्यांना आपण मानधन देतो 10,000 डॉक्टरले, म्हणजे 3 आजपासूनच मानसिकता आहे सर.
आणि
वाढले पाहिजे रेट.
ऑर्गन.
तुम्ही पण मागं अकोला जिल्हा गर्भलिंग निदान, त्यामध्ये CS madam असतील किंवा आमच्या जिल्ह्यातले डॉक्टर्स असतील, गर्भलिंग निदान या ठिकाणी चाचण्या झाल्या आणि जबलपूर आणि त्या ठिकाणी मग ते गर्भपात झाले, तशी बातमी पण आली होती. त्यावर आपण स्वतः सभागृहामध्ये उत्तर दिलं होतं. तर ह्या स्लाइड पाहताना जी बंद जशी सांगितली तशी, सॉरी, 102 ही ॲम्ब्युलन्स 6 महिन्यापासून तेल्हाऱ्याची मशीन ह्या सगळ्या बंद आहेत, त्या आता सुरू करण्याला आपण सांगा. जिल्ह्यात दुर्दैवी घडली, एक 15 वर्षाच्या मुलीवर एक लैंगिक अत्याचार.
बरोबर घ्या, वस्तुस्थिती असेल त्याप्रमाणे कारवाई करा. विनाकारण आपल्या सगळ्या लोकांना ब्लेम होणार. म्हणजे आपली सगळ्यांची जबाबदारी ही आहे की जिल्ह्यामध्ये जी काही कामं होतात, कारण परत परत कामं होत नाहीत, त्यामुळे क्वालिटीवरती जरासुद्धा तडजोड असता कामा नये आणि अशी तडजोड झाली तर ते अपेक्षित नाही.
Vidarbha Times प्रतिनिधी रवी किराडे, अकोला.